नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat B S M news. आइए रुख करते हैं आज की बड़ी खबर पर।
नाशिक जिल्हा कॉलेज टीचर्स सहकारी पतसंस्थेची चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. Divya Bharat B S M news, दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, नाशिक. प्रतिनिधी डॉक्टर भागवत महाले. नाशिक जिल्हा कॉलेज टीचर्स सहकारी पतसंस्था मर्यादित, नाशिकची चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा अलीकडेच मराठा हायस्कूल प्रांगणातील कैलासवासी तुकारामजी रौंदळ सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडली. सभेला अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर महेश वाघ, उपाध्यक्ष मोहन धारराव, मानद सचिव डॉक्टर अशोक बोडके, संचालक सदस्य प्राचार्य डॉक्टर विलास देशमुख, प्राध्यापक राजेंद्र पाटील, प्राध्यापक अण्णा टर्ले, ज्ञानेश्वर सोनवणे, बाळू टर्ले, डॉक्टर जितेंद्र कोडिलकर, कैलास बोरस्ते, संतोष मोगल, प्राध्यापक अविनाश कदम, अशोक बाजारे, प्राध्यापक नंदू काळे, डॉक्टर राजेंद्र घोलप, प्राध्यापक श्रीमती वैशाली कोकाटे, प्राध्यापक श्रीमती डॉक्टर आशा कदम, महेंद्र चव्हाण, प्राध्यापक श्रीमती भारती कोल्हे, प्राध्यापक दिनेश हळदे आदी मान्यवरांसह मविप्र शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन जाधव व मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. सलग दोन दिवस मुसळधार पाऊस असल्याने काहीशी उपस्थिती कमी दिसली. पतसंस्थेचा आर्थिक आढावा प्रास्ताविक करताना अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर महेश वाघ यांनी पतसंस्थेच्या चौतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभेचा वर्षांच्या कार्याचा आढावा घेतला. दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात पतसंस्थेला दोन कोटी बहात्तर लाख चौतीस हजार सत्याऐंशी रुपयांचा नफा झाला असून सहा टक्के लाभांश देण्याची शिफारस करण्यात आली आहे. सभासदांनी सकाळचे सहा वाजून पन्नास मिनिटे टक्के लाभांश देण्याची मागणी केली. आजघडीला पतसंस्थेचे दोन हजार बासष्ट सभासद असून एकूण ठेवी चौतीस कोटी चार लाख पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट रुपये आहेत. आतापर्यंत बहात्तर कोटी तेहत्तीस लाख चव्वेचाळीस हजार चारशे तीस रुपये इतके कर्जवितरण झाले आहे. कर्ज मर्यादा: सामान्य कर्जासाठी पन्नास लाख रुपये, आकस्मिक कर्जासाठी पंचाहत्तर हजार रुपये. ठेवी व कर्जावरील व्याजदर समान म्हणजेच सात टक्के ठेवण्यात आला आहे. महत्त्वाचे निर्णय. सभेत विविध विषयांवर चर्चा होऊन महत्त्वाचे ठराव मंजूर करण्यात आले. सभासदांचा अपघात विमा कवच पंचवीस लाख रुपये इतक्या रकमेपर्यंत लागू करण्यात आला. नैसर्गिक मृत्यू झालेल्या कर्जदार सभासदांची जास्तीत जास्त इंडियन रुपी पंचवीस लाखांपर्यंत कर्जमाफी करण्यात येईल. मयत सभासद कर्जमाफी योजनेसाठी कायमस्वरूपी निधी उभारण्यासाठी प्रत्येक सभासदांकडून वार्षिक सहाशे रुपये वर्गणी कायम बचत ठेवीतून वर्ग करण्यात येईल. सभासद सहाय्य निधी योजनेसाठी वार्षिक आठशे रुपये वर्गणी कायम बचत ठेवीतून घेण्यात येईल. नवीन कर्ज घेणाऱ्या सभासदांकडून कर्ज रकमेच्या शून्य पाच टक्के रक्कम सहाय्य निधीसाठी कपात केली जाणार आहे. इतर उपक्रम. सभासदांसाठी मोबाईल ॲप्स सुविधा सुरू करण्यात आली आहे. थकबाकीदारांची संख्या एकशे पंचाहत्तर वरून दहा पर्यंत कमी करण्यात संचालक मंडळाला यश आले आहे. कर्जदार सभासदांच्या मृत्यूच्या प्रसंगी इंडियन रुपी पंचवीस लाखांपर्यंत कर्जमाफी, तर बिगर कर्जदार सभासदांच्या मृत्यूनंतर इंडियन रुपी पंचाहत्तर हजारांपर्यंत मदत देण्यात येते. सेवानिवृत्त सभासदांचा सत्कार करून दहा हजार रुपये मानधन व स्मृतिचिन्ह प्रदान केले जाते.
सभेचे संचालन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानद सचिव प्राध्यापक डॉक्टर अशोक बोडके यांनी केले. आभार प्रदर्शन उपाध्यक्ष मोहन धारराव यांनी केले. सर्व सभासदांच्या सक्रिय सहभागामुळे सभा शांततेत व उत्साहात संपन्न झाली. Divya Bharat B S M news प्रतिनिधी डॉक्टर भागवत महाले.
त्यांनी असं लिहिलेलं आहे, प्रिय सभासद बंधू व भगिनींना सप्रेम नमस्कार. कॉलेज टीचर पतसंस्थेची प्रगती पाहून मला खूप आनंद होत आहे. पतसंस्थेच्या स्थापनेची व स्थापना झाल्यावर माझे पती प्राचार्य रसाळ सर यांनी घेतलेले कष्ट व त्रास मी प्रत्यक्ष अनुभवलेला आहे. त्यांच्यावर झालेली टीका, त्रास, त्यांना केलेला विरोध मी अनुभवलेला आहे. पण त्यातून त्यांनी सभासदांचे हित साधले, त्याचा आज खूप आनंद व अभिमान आहे. त्यांच्या नावे आदर्श सभासद योजनेसाठी मी रुपये पाच लाख सोसायटीला कायम ठेवू देण्याची इच्छा करून व येणाऱ्या व्याजातून आदर्श प्राचार्य, एक सिनियर प्राध्यापक, एक ज्युनियर प्राध्यापक, एक क्लर्क, एक शिपाई याप्रमाणे रक्कम भेट म्हणून द्यावी. तसेच प्राचार्य विष्णू रसाळ यांच्या नावे कॉलेज टीचर पतसंस्था असे नामकरण करण्यात यावे, अशा पद्धतीचा त्यांनी आपल्याकडे सूचना मांडलेली आहे. तर सभासदांनी याच्यावरती काय मार्ग काढायचा किंवा कशा पद्धतीने करायचं का आपण त्याच्यावरती चर्चा करावी.
आणि पाच लाख रुपये देऊ केले, त्यातून येणाऱ्या व्याजातून बक्षीस द्यायचे आहेत आदर्श प्राचार्य, आदर्श शिपाई. परंतु त्यांचं म्हणणं आहे की ज्या संस्था संस्थेसाठी त्यांनी एवढे कष्ट घेतले त्यांचं नाव संस्थेला देता येईल का कॉलेज टीचरला, असा त्यांचा प्रश्न आहे.
सभासदांनी याच्यावर चर्चा करावी.
अ, सन्माननीय अध्यक्ष साहेब, आपल्या कॉलेज टीचरचं रजिस्ट्रेशन नाशिक जिल्हा कॉलेज टीचर सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक असं आहे. सरांनी आणलेली सूचना अतिशय चांगली आहे, परंतु यासाठी मला असं वाटतं की आपल्याला उपनिबंधक कार्यालय आणि सहकार खात्याकडून मार्गदर्शन मागवावं लागेल. त्यासाठी मी आदरणीय अध्यक्ष साहेब, उप अध्यक्ष साहेब आणि मानद चिटणीसांना विनंती करतो की आपण त्याबद्दलची जी काही कायदेशीर परवानगी आहे त्याच्याबद्दल पाठपुरावा करण्यात यावा असं मी त्यांना विनंती करतो.
अजून कोणाला काही? सहसा
माननीय अध्यक्ष, सर्व संचालक मंडळ, मी प्राध्यापक चैतन्य कुंभारडे, चांदवड महाविद्यालय. आमचं एक असं निदर्शन, एक लॅकुना एक असा निदर्शनात आला की कॉलेजकडून जेव्हा चेक येतो सोसायटीला, तो चेक अक्षरशः सहा महिने गहाळ झाला. तर आम्हाला कधी कळलं की आम्हाला जे ॲपवरती जे पैसे क्रेडिट होतात आपल्या ॲपमध्ये, त्याच्यातून कळलं की आपला एक हप्ताच जमा झालेला नाही आहे. म्हणजे मी सर्व संचालक मंडळाला असं विचारतोय की बुवा आपल्याकडून काय प्रोव्हिजन होतं की एखाद्या कॉलेजचा दोन महिने किंवा तीन महिने चेक जमाच झाला नाही, तर आपण कॉलेजला तसं काही फोन किंवा काही होतं का? दुसरं एक की तो चेक आता तो चेक गहाळ झाल्यानंतर गेल्या दोन वर्षापासून आम्ही स्वतः सभासद सभासद जे आहेत ते कॉलेजकडून ऑफिसकडून चेक स्वतः घेतो, चेक स्वतः येऊन इथं सोसायटीत जमा करतो. कारण जर पगार जर तुमचा चार किंवा पाच तारखेला झाला असेल आणि जर तुमचा चेकच जर सोसायटीला पंधरा सोळा तारखेला जर जमा होत असेल तर याच्यातून नक्कीच सभासदांना थोडाफार तरी आर्थिक भार सहन करावा लागतो त्या पंधरा सोळा दिवसाचा. तर दुसरा असा विषय असा आहे की स संस्थेला असं काही करता येईल का बुवा, तिथं जिथं आमचं चांदवडला आहे तर चांदवडच्या बँक ऑफ महाराष्ट्रात चेक जमा होईल, आम्ही तो पण प्रस्ताव दिला होता, पण त्याच्यावर त्यांचं म्हणणं आहे की ती जी स्लिप जमा झालेली असेल ती स्लिपची तुम्ही आम्हाला पाठवा, पण परत ते पाठवायचा विषय आला की कार्यालय तेवढं सपोर्ट करत नाही. मग त्याच्यासाठी जर तो तिथूनच जमा झाला तर ऑलरेडी आता सगळं नेट बँकिंग आहे, संस्थेच्या याला रिफ्लेक्ट होत असेल की बुवा हा चेक कुठून जमा झाला आहे, तर मग ती पण रिसिप्ट जमा करायचं तो पण हे नको, त्रस्ती नको असं मला वाटतंय. दुसरा एक प्रॉब्लेम असा आहे, दुसरा एक विषय की जो सभासदाचा जो अर्ज आहे तो अर्ज घ्यायला आम्हाला इथे यावं लागतं. बाकीच्या मविप्राचे मविप्राचेच असल्यामुळे त्यांना काय होतं की कोणी ना कोणी त्यांचं केटीजम कॉलेजला ओळखीचं असतं, तर त्यांना तो फॉर्म लगेच उपलब्ध होऊन जातो. कोणाला जरी सांगितलं की फॉर्म घेऊन या बुवा, पण तसं आमचं सिंगल युनिट असल्यामुळे किंवा आमचे मित्रपरिवार आहेत पण प्रत्येक वेळेस त्रास देण्यापेक्षा तो जर फॉर्म सॉफ्ट कॉपीमध्ये असेल तर आम्ही प्रिंटआउट काढून तो फॉर्म भरून इथं त्याची जे काही फी असेल रितसर फी जेव्हा फॉर्म जमा करायला येऊ त्यावेळेस देऊ शकतो. असा एक तो पण एक विषय होता, त्यावरती पण नक्कीच विचार करावा. धन्यवाद.
आत्ता सरांनी जी सूचना आणली किंवा त्यांनी जी तक्रार वजा जे काही प्रसंग सांगितला, असं होऊ शकतं की आत्ताच जी काही चर्चा केली तर हे दोन्ही बाजूनी तात्काळ खरं तर चौकशी व्हायला पाहिजे याची. म्हणजे इकडे चेक का जमा झाला नाही म्हणून कम्युनिकेशन व्हायला पाहिजे होतं इकडे, पण यांनी वेटिंग केलं आणि ते इतक्या दिवस केलं, हे चुकीचंच आहे. पण आपण दिलेला चेक खात्यातून रक्कम गेली का नाही, तिथले अकाउंटंटनी पण ते नेहमीच्या सवयीप्रमाणे तात्काळ बघायला पाहिजे होतं.
आणि मग असे प्रसंग पुन्हा घडू नये, कारण आता गेलेल्या घडून गेलेल्या गोष्टीवर आपण काहीच नाही करू शकत, पण अशा प्रकारच्या गोष्टी घडल्याच नाही पाहिजेत या दृष्टिकोनातून काय नियोजन आपल्याला करता येईल, काय व्यवस्था निर्माण करता येईल आणि कुणाचाही अशा प्रकारे थोडा दंड व्याज कुणालाही लागू नये या दृष्टीने काय व्यवस्था निर्माण आपल्याला करावी लागेल आणि त्या दृष्टीने आम्ही नक्कीच त्या पद्धतीने काहीतरी धोरणात्मक निर्णय घेऊ. आणि ज्या कॉलेजचा चेक एखाद्या महिन्याला जमा झाला नाही तर ते इकडून पण कम्युनिकेशन त्या त्या शाखेला तात्काळ होण्याच्या दृष्टीने नियोजन आपण करू आणि त्याची जबाबदारी विशिष्ट एका कर्मचाऱ्यावर आपण देऊ.
आणि या सूचनेचा निश्चितच अतिशय गांभीर्याने विचार करावा अशी माझी विनंती राहील. धन्यवाद.
धन्यवाद सर. अगोदर चांदवड कॉलेजच्या आमच्या सन्माननीय सभासदांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल मी थोडंसं सांगतो. काय होतं सर, हळदे सर आहेत, त्यांच्याच कॉलेजचे ते लोक काय करायचे, त्यांच्या कॉलेजचे कर्मचारी ती कपाती आहे ना त्या बँकेमध्ये तिथेच जमा करायचे आणि त्याचे जे पावते आहेत त्या सोसायटीत देत नव्हते आणि ते मग ते सहा महिन्याने एकदम आणून द्यायचे. त्या आणल्यानंतर जेव्हा पोस्टिंग होतं तेव्हा मग त्यांच्या खर्च खात्यातून ते करत होते. त्यामुळं ही काळजी आपण घ्यायची असते. दुसरा मुद्दा, जर आपल्याकडे चेक जमा केला इथं तर त्याची पोच दिली जाते. तुमचं कॉलेजच्या नॉन टीचिंगच्या लोकांना जर म्हणणं असं आहे की आम्ही चेक जमा केला तर त्याची पोच त्यांच्याकडे आहे का याची खात्री करा. पोच मिळते सर. त्याची तो तो जो आहे ना जमा केलेली चेकची पोच मिळते सर. आणि ती समजा मिळत नसेल, तुमच्या म्हणण्याप्रमाणे मिळत नाही, तर ती घ्या, कारण आपल्याकडे तो पुरावा असतो. बऱ्याचदा काय होतं, नॉन टीचिंगचे लोक आहेत ना ते इथपर्यंत पोहोचवत नाही, आपल्या पगाराचं काम करणारे. तो अगदी मी सिन्नर कॉलेज.
सभासद झाला आणि तो पंचवीस लाखाचा अर्ज घेऊन येतो, पण ज्याला गरज असते, जो कायम आपण कर्ज काढत येतो आणि रिनोव्हेशन करत येतो, ज्याला समजा दोन लाखाची गरज असेल त्याला सुद्धा झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंट द्यावा लागतो. तर ती जर कमी झाली तर जुन्या सभासदांसाठी तर त्या सभासदाला तेवढाच आर्थिक हातभार लागेल दोन चार हजार रुपयाचा असं.
रिन्यू करायला जो सभासद येतो आणि त्याने समजा पंचवीस लाख कर्ज काढलेलं असेल आणि त्याचे पाच लाख फिटले आणि वीस लाख शिल्लक आहे, तो रिन्यू करायला येतो आणि पंचवीस मागतो, तर त्यावेळेस त्याला खऱ्या अर्थाने पाच लाखच भेटतात. तर आपण ते जे पॉईंट पाच आहे ते पंचवीसवर नाही घेत, त्यावेळेस त्या पाचवरच देतो. नेट जी अमाऊंट आहे ना, जी जे घेतो तो तेवढ्यावरच देत असतो, पूर्ण अमाऊंटवर पुन्हा घेत नाही. आणि त्याच्यामुळे आहे. पण तरी राजाभाऊची जी मागणी आहे ना, त्याच्यावर आपण थोडा सूक्ष्म अभ्यास करू.
कॉलेजेसना भेटी दिल्या मी आणि भेटी दिल्यानंतर लोकांनी मला पहिला प्रश्न विचारला की अध्यक्ष साहेब, अर्ज आणि कर्ज प्रत्येक पॅनलचे लोक आमच्याकडे येऊन आणि सांगायचे आम्ही अर्ज देतो, लगेच कर्ज मिळालं पाहिजे, अशा पद्धतीने तुमच्या प-, पतसंस्थेची जर व्यवस्था असेल तर आमची फसवणूक होते, असं ते ज्यावेळेस म्हणाले त्यावेळेस मी त्यांना जरा स्पष्ट बोललो. कारण आपल्याकडं दर महिन्याला जर आपण विचार केला तर साधारणपणे दोन अडीच कोटी रुपयाच्या कपाती येतात आणि कर्ज मागणीसाठीचे जर अर्ज बघितले तर ते पाच कोटीच्या आसपास आहे. साधारणपणे अडीच कोटी रुपये दर महिन्याला तुटवडा पडतो. मी सर्व सन्माननीय सभासदांना विनंती करू इच्छितो, जर आपल्याला ही परिस्थिती येऊ द्यायची नसेल तर आपण मुदत ठेव आणि सभासद ठेव वाढवायला पाहिजे. तसं आव्हान आम्ही प्रत्येक महिन्याला करत असतो, सभासदांपर्यंत पोहोचवत असतो. आतापर्यंत जवळपास दोन कोटी रुपयांची वाढ पण झालेली आहे. आम्ही जे आव्हान केलं गेल्या दोन वर्षापासून तर दोन कोटी रुपयाची रक्कम वाढलेली आहे. अजून आपल्याला ती वाढवण्याची नितांत गरज आहे, जेणेकरून कर्ज आणि अर्ज हा जो काही स-, सहसंबंध आहे तो व्यवस्थितरित्या होईल आणि तुमची अडचण शंभर टक्के कर्जाचा अर्ज दिल्यानंतर तुम्हाला कर्ज मिळेल. धन्यवाद.
नवीनच पॅनल तयार केला आणि मग सभासदांसमोर आम्ही गेलो आणि तुमच्या ज्या मागण्या आहे तेच त्यावेळेस आम्हाला वाटायचं लगेच दिलं पाहिजे. ज्यावेळेस तिथे येऊन बसलो, थोडासा ताळमेळ बघितला, तर मी सभासद बंधू भगिनींना हे निक्षून सांगतो की एखादा दुसरा अर्ज पेंडिंग राहणं यातच खरा नफा आहे. तुम्हाला लगेच मिळतंय लगेच मिळतंय म्हणजे याचा अर्थ बॅलन्स पडू नये. आणि ते काही भागात थोडंसं चुकीचं पण आहे. एखादा महिना एखादा कोटी बॅलन्स पडणं म्हणजे सुद्धा त्या महिन्याला तो तोटा आहे सत्तर ऐंशी हजाराचा, हे लक्षात घ्या सात टक्क्यांनी विचार केला तर. आणि म्हणून दोन पाच दिवस इकडं तिकडं होणे, तसं आपण क्रमवारी लावतो. कोणाचं मेडिकल काम असेल, कोणाचं ॲडमिशनचं काम असेल, याचा मागोवा घेतला की त्याला आपण लगेच उपलब्ध करतो, कारण आपण सगळीकडे वीस वीस पंचवीस पंचवीस लाख त्याच्यासाठी बॅलन्स ठेवतो. आणि जो मोठा अर्ज आहे तो मीटिंगवर मंजूर झाल्याशिवाय त्याचा पण येत नाही, पंचवीस किंवा त्याच्या पुढचा असेल तर. आणि म्हणून त्याला ती
मी फुलांचे मन आज पहा जपले, अशा मंगलप्रसंगी आभार मानतो आपले. प्रथम सर्वांना माझा नमस्कार. सभासद बंधू भगिनींनो, एखादे वाक्य लिहिताना जर पूर्णविराम दिला नाही तर ते वाक्य अपूर्ण राहतं. त्याचप्रमाणे एखाद्या कार्यक्रमाचा पूर्णविराम म्हणजेच आभार प्रदर्शन होय. नाशिक जिल्हा कॉलेज टीचर्स सोसायटीच्या पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या सत्कार व गुणगौरव समारंभ प्रसंगी ज्ञानाच्या व विचारांच्या मशाली हातात घेऊन तळपत्या सूर्याचा वारसा सांगणाऱ्या या मंचावर विराजमान झालेले व सर्व मान्यवरांचे मी संचालक मंडळातर्फे शतशः आभार मानतो. तसेच ह्या पतसंस्थेच्या सन्मान्य सभासद बंधू भगिनींचे आभार मानतो. तसेच ह्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे ज्यांनी आयोजन, संयोजन व नियोजन केले त्यांचे व ज्या ज्ञात अज्ञात व्यक्तींनी सहकार्य केले त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसेच सर्व काही सुरक्षितपणे घडवून आणणाऱ्या या ईश्वरीय शक्तीचा शक्तीचे सुद्धा मी आभार मानतो. तसेच सन्माननीय अध्यक्षांच्या परवानगीने सभा सभा संपली असे मी जाहीर करतो.
और समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक doctor Bhagwat Mahale. Divya Bharat B S M news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat B S M news.